नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहात जनशक्ती.
जून दोन हजार तेवीसमध्ये शासनाने असा निर्णय घेतला होता की अधिक स्तरावरील, अधिक दोन स्तरावरील अकरावी बारावीसाठीचे बायफोकल अभ्यासक्रम आहेत ते शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीसपासून ते बंद करून त्याचं रूपांतरण एन एस क्यू एफमध्ये करण्याचा हा शासन निर्णय झाला होता. आणि या शासन निर्णयामध्ये अनेक त्रुटी होत्या. त्या त्रुटी सांगण्यासाठी आणि इतरही काही प्रश्न शासनासमोर मांडण्यासाठी ही कृती समिती आम्ही स्थापन केली. आणि या कृती समितीच्या माध्यमातून माननीय मंत्री महोदय तसेच माननीय संचालक यांच्याकडे पाठपुरावा करत हे एन एस क्यू एफचे अभ्यासक्रम कसे विद्यार्थ्यांच्या दृष्टीने, विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक हिताच्या दृष्टीने अन्यायकारक आहेत, ही भूमिका आम्ही शासनाला पटवून दिली. वारंवार शासनाबरोबर आम्ही चर्चा केली. त्यानंतर सहा जून म्हणजे काल शासनाने याचा सकारात्मक विचार करून सकारात्मक प्रतिसाद देत एन एस क्यू एफमध्ये रूपांतरण करण्याचा निर्णय या वर्षापुरता स्थगित केलेला आहे. आता याचे परिणाम काय होऊ शकत होते हेही तुम्हाला थोडक्यात सांगतो. इयत्ता अकरावीच्या ॲडमिशन्स आत्ता सुरू आहेत आणि द्विलक्षी व्यवसाय अभ्यासक्रमासाठी राज्यभरातून सुमारे दोन लाख विद्यार्थी ॲडमिशन घेत असतात. याच्यामध्ये द्विलक्षी व्यवसाय अभ्यासक्रमामध्ये सध्या सोळा विषयांचा अंतर्भाव आहे. विद्यार्थी ज्यावेळेस सायन्सला किंवा कॉमर्सला ॲडमिशन घेतात इयत्ता अकरावीसाठी, त्यावेळी निश्चितपणे या द्विलक्षी व्यवसाय अभ्यासक्रमांचा, बायफोकल अभ्यासक्रमांचा विचार करतात आणि प्राधान्याने या कोर्सेसना ॲडमिशन घेतात. स्टॅटिस्टिकली विचार करता सध्या महाराष्ट्रामध्ये जवळजवळ शासकीय शेहेचाळीस, त्यानंतर खाजगी अनुदानित एकशे सव्वीस संस्था आहेत आणि खाजगी विनाअनुदानित पंधराशे अठ्ठावन्न ठिकाणी हे व्यवसाय अभ्यासक्रम सुरू आहेत. आणि याच्या ज्या तुकड्या आहेत त्या जवळजवळ तीन हजार एकशे एकोणचाळीस एवढ्या डिव्हिजन्स आहेत आणि या तीन हजार एकशे एकोणचाळीस तुकड्यांमधून दोन लाख विद्यार्थी या व्यवसाय अभ्यासक्रमाला प्रवेश घेत असतात. Bifocal to N S Q F या कन्व्हर्जनमुळे विद्यार्थ्यांमध्ये, पालकांमध्ये इयत्ता अकरावीसाठी प्रवेश घेताना अत्यंत संभ्रमाचं वातावरण होतं. नक्की हे अभ्यासक्रम कसे आहेत, त्याची व्याप्ती काय, त्यानंतर ह्या अभ्यासक्रमाचं नक्की आप-, त्याचा सिलेबस कसा असेल, अनेक असे प्रश्न होते विद्यार्थ्यांचे, पालकांचे. आणि त्याचबरोबर शिक्षकांमध्ये देखील या अभ्यासक्रमांबाबत संभ्रम होता की नक्की या अभ्यासक्रमाचं स्वरूप काय आहे आणि त्याची अंमलबजावणी कशी होणार आहे, त्याचं प्रात्यक्षिकांचं स्वरूप कसं असणार आहे.
असा संभ्रम होता. बऱ्याचशा संस्था हे अभ्यासक्रम म्हणजे एन एस क्यू एफमध्ये जे रूपांतरित अभ्यासक्रम जे आहेत ते अभ्यासक्रम सुरू करायला उत्सुक नव्हत्या, कारण सुधारित मानकं जी दिलेली आहेत शासनातर्फे त्या मानकांसाठी अतिरिक्त इन्व्हेस्टमेंट संस्था संस्थांतर्फे लागणार होती आणि त्यासाठी निश्चितच या संस्था फारशा उत्सुक नसल्यामुळं अनेक शिक्षकांवरती नोकरी गमावण्याची वेळ आलेली होती. लेटर ऑफ टर्मिनेशन काही शिक्षकांना दिलेले होते संस्थांतर्फे आणि या सगळ्यांचा विचार करत, विद्यार्थ्यांचा, शिक्षकांचा, संस्थांचा विचार करत महाराष्ट्र राज्य द्विलक्षी व्यवसाय अभ्यासक्रम कृती समितीने माननीय मंत्री महोदयांकडे त्याचा पाठपुरावा केला आणि त्याला सकारात्मक प्रतिसाद देत मंत्री महोदयांनी सहा जून दोन हजार चोवीस म्हणजे कालच हा शासन निर्णय जाहीर केलेला आहे की एन एस क्यू एफमध्ये जे रूपांतरण होतं बायफोकलचं त्याला स्थगिती देण्यात येत आहे एक वर्षापुरती. त्याचा नीट सर्वकष असा अभ्यास करण्यात यावा आणि त्यानंतर या रूपांतरणाचा विचार व्हावा या संदर्भात शासनादेश कालच निर्गमित करण्यात आलेला आहे. या अभ्यासक्रमावरती विचार करण्यासाठी सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस या दिवशी मुख्य माननीय मंत्री महोदयांबरोबर ज्यावेळेस चर्चा झाली त्यावेळेस त्यांनी तज्ज्ञ समिती नियुक्त केली होती. त्या तज्ज्ञ समितीचे एक सदस्य गाडे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. तर गाडे सरांना मी विनंती करतो की त्यांनी थोडंसं तज्ज्ञ समिती आणि अभ्यासक्रमामध्ये काय काय त्याच्यामध्ये सुधारणा करण्यात येणार आहेत त्याविषयी थोडंसं बोलावं. धन्यवाद.
एन एस क्यू एफ म्हणजे नॅशनल स्किल क्वालिफिकेशन फ्रेमवर्क. याच्या अंतर्गत आपल्या शिक्षण व्यवस्थेत असं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे की आपल्या सर्व विद्यार्थ्यांना हातामध्ये काही ना काही कौशल्य निर्माण व्हावं आणि ते टप्प्याटप्प्याने त्यांना कौशल्य वाढवत नेऊन एका टप्प्यावरती समजा विद्यार्थ्यांनी बारावी किंवा त्याच्या पुढच्या टप्प्यावरती शिक्षण थांबवायचं ठरवलं काही कारणांमुळे, तर त्याला आपल्या पोटापाण्याची सोय करता येईल, त्याला रोजगार मिळावा, अशा पद्धतीची ती मूळची योजना आहे. ती मूळची योजना अखिल भारतीय पातळीवरती लागू करण्यात आलेली आहे. आपल्या त्या डॉक्युमेंटमध्ये दोन हजार तेवीसचं जे लेटेस्ट डॉक्युमेंट आहे एन एस क्यू एफचं, त्याच्यात असं क्लिअरली म्हटलेलं आहे की आत्ता जे इन्फ्रास्ट्रक्चर आणि ह्युमन रिसोर्सेस उपलब्ध आहेत ते वापरून तुम्हाला इम्प्लिमेंट करायचं आहे. दुसरं, राज्य सरकार, आपल्या सगळ्यांना माहिती की शिक्षण हा जो विषय आहे तो केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या समवर्ती सूचीतला विषय आहे, त्यामुळं राज्य सरकार देखील त्याच्यामध्ये काही ना काही आपले निर्णय घेऊ शकतं. तर त्या डॉक्युमेंटमध्ये मुळात असं म्हटलेलं आहे की राज्याचा विचार करून काही विशेष जर कोर्सेस राज्याला करायचे असतील तर ते करण्याची परवानगी त्या नोटिफिकेशनमध्येच आहे. आणि त्यामुळं आत्ताचं असणारं बायफोकल कोर्सेसचं स्वरूप आणि ते बदलून एकदम पालटल्यामुळे विद्यार्थ्यांचं थोडंसं नुकसान होणार, त्यांना काही संधींचा लाभ होणार नाही, असं आमचं सगळ्यांचं इतक्या अनुभवांनंतर मत होतं. त्यामुळे ही समिती स्थापन करण्यात आली.
ज्या समितीच्या आत्तापर्यंत चार बैठका झालेल्या आहेत आणि त्या चार बैठकांमध्ये आत्तापर्यंत कामकाज असं झालेलं आहे. मगाशी जी शाळू सरांनी सुमारे दोन लाख विद्यार्थ्यांची आकडेवारी सांगितली, त्यातले साधारणपणे एक लाख अकरा हजार विद्यार्थी जे आहेत ते कम्प्युटर सायन्स, इलेक्ट्रॉनिक्स आणि फिशरीज अशा अभ्यासक्रमाचे विद्यार्थी आहेत. तर त्या तीन अभ्यासक्रमांसाठी म्हणून एक नवीन पद्धतीचे कोर्सेस आपण तयार केलेले आहेत, ज्याच्यामध्ये शिक्षक, त्याच्यानंतर त्या क्षेत्रातले औद्योगिक क्षेत्रातले तज्ज्ञ आणि आपलं जे कौशल्य संचालनालय आहे त्यातले अधिकारी वर्ग यांचा समावेश आहे. आणि त्या नोटिफिकेशनप्रमाणे त्याची मान्यता जी आहे ती एन सी व्ही टी नावाची दिल्लीला संस्था आहे, त्याची मान्यता घ्यावी लागते.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.